न्यायाधीश आणि प्राध्यापक यांच्या घरी चोरी करणारे आरोपी जेरबंद. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाची कामगिरी. सेवानिवृत्त न्यायाधीश आणि सेवानिवृत्त प्राध्यापक यांचे घरी चोरी करणाऱ्या दोघ्या आरोपींच्या नाशिक रोड गुन्हे शोध पथकानं आवळल्या मुसक्या. रवींद्रनाथ खंडेराव गांगुर्डे, वयवर्ष बहात्तर, सेवानिवृत्त न्यायाधीश, राहणार मंगलमूर्ती अपार्टमेंट, चेहडी पंपिंग, नाशिक रोड हे पाच जून ते दहा जून पर्यंत कामानिमित्त बाहेरगावी गेले असता त्यांच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञातानं घरातील रोख रक्कम लंपास केल्यानं सोळा जूनला त्यांच्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास करत असताना घरफोडी करणाऱ्या अनोळखी चोरांचा शोध घेत असताना सत्तावीस जुलैला गुन्हे शोध पथकातील विशाल पाटील यांना घरफोडी करणारे संशयित हे सिन्नर फाटा नाशिक रोड परिसरात येत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानं तात्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल पाटील, विष्णू गोसावी, महेंद्र जाधव, सागर आडणे, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, योगेश रानडे आदींनी सदर ठिकाणी सापळा रचून मोठ्या शिताफीनं संशयित जॉय उर्फ भुऱ्या विजय नानाजी, वयवर्ष सव्वीस, राहणार शरणपूर झोपडपट्टी, कॅनडा कॉर्नर, नाशिक आणि चेतन कैलास सोनवणे, राहणार शरणपूर झोपडपट्टी, कॅनडा कॉर्नर यांना ताब्यात घेतले. अधिक चौकशी केली असता दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली. चौकशीत दोघांनी मुंबई नाका पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या ज्योती अशोक कुलकर्णी, वयवर्ष सदुसष्ट, सेवानिवृत्त प्राध्यापिका, राहणार गायकवाड नगर, तिडके कॉलनी, नाशिक यांच्या घरी देखील घरफोडी केल्याची कबुली दिल्यानं दोन्ही घरफोडीचे गुन्हे पथकानं उघडकीस आणलेत.
नमस्कार. नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, मालमत्तेविरोधीच्या दोन विशेष गुन्ह्यांची उकल त्या ठिकाणी केलेली आहे, ज्याच्यामध्ये यातील फिर्यादी जे आहेत एक सेवानिवृत्त न्यायाधीश आहेत आणि दुसरे सेवानिवृत्त प्राध्यापक आहेत. तर यांच्या घरी त्या ठिकाणी चोरी झाली होती आणि त्या चोरीच्या अनुषंगाने नाशिक रोड आणि मुंबई नाका अशा दोन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी गुन्हे दाखल होते. सदरच्या बाबत आमच्या नाशिक रोड पोलीस स्टेशनची डी बी आणि त्यांच्या सर्व टीमने त्या ठिकाणी अधिक सखोल तपास करून त्या गुन्ह्यातील आरोपींना अटक केलेली आहे आणि विशेष म्हणजे या गुन्ह्यामध्ये जवळपास शंभर टक्के मुद्देमाल जो आहे तो त्या ठिकाणी रिकव्हरी करण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे. त्याच्याबद्दल देखील आम्ही आमच्या डी बी पथकाचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो.